शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकताय आपण हळद लागवड केलेली आहे. तर हळद लागवड जी आहे आपली 24 मे रोजी लागवड झालेली आहे आणि आजची तारीख आहे बघा 24 जून, म्हणजे आज याला कंप्लीट एक महिना झालेला आहे लागवड करून. आणि लागवड केल्यानंतर बघू शकता तुम्ही पहिल्या पानावरती हळद जी आहे आपली बघू शकताय आलेली आहे. हे पूर्ण क्षेत्रावर आपण जे येतं 1 एकर क्षेत्रावर हळद लागवड केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हळद लागवडे नंतर पहिली आपल्याला ड्रेचिंग जी करायची आहे ती आहे एक बुरशीनाशक आणि ह्युमिक आपल्याला घ्यायचं आहे. एका एकरासाठी 500 ग्रॅम, तुम्ही 250 ग्रॅम घेतलं तरी चालतं आहे, काय हरकत नाही. पण हळदी पिकामध्ये सुरुवातीची आळवणी म्हणजे ह्युमिक आणि एक बुरशीनाशक. ह्युमिक आपण कोणतंही घेऊ शकता आणि बुरशीनाशक जे आहे तर तुम्ही ट्रायकोडर्मा सुडोमोनस घेऊ शकता किंवा मग यानंतर तुम्हाला केमिकल बेसमध्ये जर आळवणी करायची असेल तर तुम्ही साफ पावडर जे असते त्याच्यामध्ये मॅन्कोझेब आणि कार्बेन्डाझिम हे दोन्ही बुरशीनाशक एकत्र असतात, नाहीतर मग रोको हे 2 ते 3 बुरशीनाशक आहे, याच्यापैकी कोणतंही एक तुम्ही वापर करू शकता. आणि शेतकरी मित्रांनो, आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि वरती दिलेलं बेल आयकन पण दाबा, जेणेकरून तुम्हाला हळद, अद्रक आणि बाकी इतर पिकं आहे त्याबद्दल आपण सविस्तर माहिती देणार आहोत आपल्या चॅनलवरती. तर धन्यवाद.